गुरुवारी रात्रीच्या सुमारास कडे पठार परिसरातील श्री भगवान विश्वकर्मा उद्यान व खंडेराव महाराज क्रीडांगणाजवळ उभ्या असलेल्या चार चाकी गाड्यांची अज्ञात तिघांनी कोयता व लोखंडी गज यांच्या सहाय्याने तोडफोड केली. या हल्ल्यात Maruti van, school van, Skoda अशा सुमारे 11 ते 12 गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. संबंधित गाड्या घरासमोर पार्क करण्यात आल्या होत्या आणि मालक आपापल्या कामानिमित्त बाहेर होते. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण आहे. वारंवार अशा घटना घडत असल्याने नागरिक आपल्या सुरक्षिततेबाबत चिंतेत आहेत. शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी कल्पेश कांडेकर यांनी आरोपींच्या अटकेसाठी 8 तासांची मुदत देत पोलीस स्टेशनसमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात वाहनांची तोडफोड, चोरी आणि इतर गुन्हेगारी प्रकारांमध्ये वाढ झाली आहे. परिणामी पोलिसांसमोर कायदा आणि सुव्यवस्थेचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. नागरिकांकडून पोलिसांवर रात्रगस्त वाढवण्याची मागणी होत आहे. या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी तात्काळ कारवाई करणे आवश्यक आहे. यासोबतच परिसरात CCTV कॅमेरे बसवणे देखील आवश्यक आहे.
करते त्यांनी लवकरात लवकर आमच्या इथे लक्ष द्यावा.
ठीक आहे.
श्रमिक नगरमध्ये वारंवार गाड्या फोडण्याच्या घटना घडल्या आहेत, काय सांगणार तुम्ही?
सर, रात्री 11:30-12च्या दरम्यान अज्ञात विस्माकडून व्यक्तींकडून या गाड्यांच्या काचा फोडलेल्या आहे. तरी पोलिसांनी काही वचक ठेवायला पाहिजे या तरुणांवर. पण मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे, तरी पोलिसांनी काहीतरी मोठी कारवाई केली पाहिजे.
किती गाड्या फोडल्या?
4 गाड्या फोडल्या सर इथं.
आज श्रमिक नगरची परिस्थिती पाहता ही गुंडगर्दी, जसं की आता ती मुघलशाही जशी चालू झाली होती तशी आता परत श्रमिक नगरला चालू झाल्यासारखं आता वाटायला लागलेलं आहे. 8 दिवस झाले, 10 दिवस झाले का प्रभागातल्या गाड्या फोडल्या जातात. श्रमिक नगर झालं, अशोकनगर झालं, या भागात वारंवार हे सत्र चालू आहे. पोलिसांचा त्यांच्यावर वचक राहिलेला नाही. आज शाळेच्या मुलांची व्हॅन फोडण्यात आलेली आहे. आता हा एक मुलगा आहे, हा गाडीवर ड्रायव्हर आहे. आताच्या पगारातून पैसे कट होणार आहेत. आज तो कंपनी जायला सुद्धा नाही म्हणून राहिला, कारण कंपनी काय आला तर त्याचा पगार कट होणार आहे. तरी पोलिसांनी जर ह्या सगळ्या आरोपींना जर एक 5 ते 7 तासामध्ये पकडलं नाही तर हे सर्व स्थानिक नागरिकांना घेऊन मी तिथे पोलीस स्टेशनला आंदोलनाला बसणार आहे. कारण की ह्या घटनेला कुठेतरी आता आळा बसला पाहिजे. वारंवार 8 दिवसांनंतर तुमच्या अशा घटना घडतायत आणि लोकांची मुजोरी वाढत चाललेली आहे, की कुठेतरी थांबल्या गेली पाहिजे. पोलिसांचा वचक वाढला पाहिजे आणि हे जे काही ओपन स्पेस आहेत, मंदिर आहेत, तिथे पोलिसांनी QR code लावून तिथे गस्त वाढवला पाहिजे. मान्य पोलिसांकडे पोलीस कमी आहेत, पण मग त्याच्यासाठी पण सर्वसामान्य सर्व जनतेला जो न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी प्रत्येक चौका चौकामध्ये जे ओपन स्पेस आहे, मंदिरं आहेत, इथे दारूचा अड्डा सुद्धा झालेला आहे.
पोलीस जरी नाही ना झाले, ऐक ना, नीट कुलूप लावून घेतलं पाहिजे.
इथे पुढे पोरं दिवसभर पुढे दारू प्यायला बसतात, मुली घेऊन बसतात, तरी पोलिसांचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही. तरी आता एक 5 ते 7 तासामध्ये जर हा विषय मार्गी लागला नाही, त्या आरोपींना अटक झाली नाही, ते सर्व समस्त श्रमिकनगर वासियांना घेऊन मी पोलीस स्टेशनला आंदोलनाला बसणार आहे.
या ठिकाणी एक गाडी लावलेली, त्या गाडीमध्ये अक्षरशः दारूच्या बाटल्या आणि कॉन्डम सापडलेले, काय सांगणार आहे?
मग मी तुम्हाला इतक्यात तेच सांगितलं ना, ह्या भागामध्ये श्रमिक नगर हे डायरेक्ट असं UP Bihar सारखं झालेलं आहे. ज्याला वाटेल तो मनमानी कारभार करतोय. आता इथं देवाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथं सुद्धा तुम्हाला निरोधचे पॅकेटच सापडतील. एवढी घाण परिस्थिती तिथे. ते मंदिराच्या जाळ्या सुद्धा काढून येत आहेत. एवढी लोकांची हिंमत वाढलेली आहे. म्हणजे पोलिसांचा कुठेतरी वचक राहिलेला नाही या लोकांवर. तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, 5 ते 7 तासामध्ये हा विषय कुठेतरी त्यांनी मार्गी लावा, नाही तर मग आम्ही सर्व श्रमिक नगरवासियांना घेऊन पोलीस स्टेशनला आंदोलनाला येऊ.
श्रमिक नगर पाटणकर बाबा देवी मंदिराजवळ खंडेराव मंदिर. माझी पहिली पण याला तीन गाड्या, तीनदा माझी गाडी फुटली होती ना, आता पण चार गाड्या फुटल्या, त्यात माझी पण गाडी आहे. आणि आताच नाही, हमेशा होतं हे असं. आज पहिलीच वेळ नाही या गाडी अशा गाड्या फोडायची. आणि इथं पोलिसांची वचक काय कोणाचीच वचक नाही. तर पोळ्या पण असे दारू पिऊन इथं बसता उठता, पोरींना पण त्रास होतो, बाया पण इकडे यायला घाबरता, सगळ्यांचंच हे आहे.
त्या आरोपींवर कडक कारवाई म्हणून आपण काय आवाहन करणार?
काय त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आता आमच्या सारखं काय सांगणार हे? पोलिसांना किंवा कोणाला, सगळ्यांना समजलं पाहिजे. इथलचे जे मोठे मोठे लोक आहेत त्यांना समजलं पाहिजे का आम्हाला.
आता गोरगरिबाचं नुकसान झालेलं हे कोणी कोणी भरपाई करून द्यावं? प्रत्येक वेळेस काचा फोडणार ते गरिबांनी पोट भरायचं काय नुकसान
ते उभे ना गाड्यांच्या काचा फुटतंय, त्यांना काय भेटतंय ते फोडून?
हा आता आमच्या कंपनीच्या गाड्या आहे, कोणी भरून द्यायच्या कंपनीच्या गाड्या?
आणि माझी तर माझी बी गाडी नाही, दुसऱ्याची गाडी 2 दिवसासाठी आणली, माझ्या गाडीच्या तीनदा काचा फोडल्या त्याच्या पहिले.
पालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढवू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.